अंबवडे येथे चोरी करताना चोर रंगेहात पकडला. ग्रामस्थांचा बेदम चोप, एक ग्रामस्थ गंभीर जखमी. वाठार स्टेशन पोलिसांची घटनास्थळी धाव. कोरेगाव तालुक्यातील अंबवडे येथे रविवारी पहाटे पाचच्या सुमारास चोरीचा प्रकार उघडकीस आला. चोरीसाठी आलेल्या चोरट्याला ग्रामस्थांनी रंगेहात पकडले. संतप्त ग्रामस्थांनी त्याला बेदम चोप दिला. दरम्यान, घरफोडी करण्याच्या प्रयत्नात चोरट्याने विरोध करणाऱ्या एका ग्रामस्थाच्या डोक्यात लोखंडी मेख घालून त्याला गंभीर जखमी केले. अचानक झालेल्या या प्रकारामुळे गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले. घटनेची माहिती मिळताच वाठार स्टेशन पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. जखमी ग्रामस्थाला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या घटनेनंतर परिसरात वाढत्या चोरीच्या घटनांबाबत ग्रामस्थांमध्ये संताप असून पोलिसांनी गस्त वाढवावी अशी मागणी होत आहे.